नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहरातील पीव्हीआर चौक पाच नंबर या ठिकाणी एका थांबलेल्या कारला कीर्ती गोल्ड आयसर टेम्पोचा जोराचा धक्का बसल्याने कारचे समोरील भागाचे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. लातूर पोलीस शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी कार्यरत असताना दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून चौथा अपघात झाल्याचे त्या ठिकाणी नागरिकासह लातूर शहर शाखेचे कर्मचारी बोलत असताना दिसून आले. हा झालेला अपघात चर्चेचा विषय असला तरी अपघातग्रस्त कार चालकाची चूक आहे की कीर्ती गोल्डचे आयसर टेम्पो चालकाची चूक आहे हा तपासणीचा भाग असून अशा प्रकारे मुख्य चौकात होत असलेल्या अपघातावर नियंत्रण ठेवण्यासाठी लातूर शहर पोलीस शाखा योग्य ते पाऊल उचलेल का असाही प्रश्न लातूर शहरामध्ये चर्चेला जात आहे. काय झालं?
मला त्यांच्या दोघांचं एकमेकाला काय झालं?
हा.
एकला टर्न करताना.
हा हा.
हम्म. अरे पोलीस स्टेशनला जा रे दादा, तुमचा आहे बरं हो. पोलीस स्टेशनला जा, नाही तर गाडी पुढे लावायचं चौकात जा- जाम करू नका आपण. तुमचे बी साहेब पुढे घ्या. हे तुझं बी घे रे बाया, बंद करते मोबाईल, बंद करते आधी. अरे पार पूर्ण सर्व्हिस रोडला.
ठीक आहे.
ए रिक्षा काढ रे बेटा पुढला तुझा. हा, जाऊ दे, चल चल बघ.
त्याच्या गाडीचं कोणतं लागलंय तुमच्या गाडीला?
ते काय साईडला मागे माग पाठी माग पाठीमाग पाठीमाग साईडला.
मागली बाजू लागले हो. हा, हे लागली का?
इथं गाडी लागली.
अरे
हो का, इथं घासला. मी सांगतो भैया, टर्न मारलो मी सगळा टर्न मारून म्हणा, इथं गाडी घातली खाली.
टर्न मारायला तिथं टर्न मारतो का तू?
हा, टर्न मारली, माझी काय गलती सांगा मी तुम्हाला का?
टर्न मारलेली गाडी माग बघ ना, गाडी आहे का नाही.
अहो, टर्न मारता बघितलं सगळी गाडी दिसायली, नंतर गाडी आवाज आला मला.
मग मग बेटा त्या काचामध्ये तुला गाडी आता ठीक आहे, कार दिसली, मा- माणूस असलं तर तू त्याच्यावरच घेऊन गेला असतास.
हो का? कसं कसं घाललं साहेब हो का? टर्न मारताना मागं तिथं गाडी घेतो आरशात बघत चालू तरी मी दमा दम टर्न मार, जोरात मारतो टर्न.
हा हा, तिथं घासली वाटते, तिथून घासत इथपर्यंत आली ना.
घासाली गाडी इथं मस्त, हे पहिलेच मार्गाड खराब आहे.
हे काय वाकलंय?
आता इथं गाडी घासली, तिची घातलं तरी डायरेक्ट नंतर टर्न मारले मध्ये घुशी नंतर आवाज ऐकून गाडी जागा ब्रेक केलो.
मग ते गाडी जाग्यावर होती म्हण ना उभा.
जागावर कसं उभा राहील टर्न मारताना? जागा कसं उभा राहील? मध्ये गाडी घातली त्यांनी, बघत चालते मी साईडला सगळं.
काय झालं, कशी झाली, कुठं होती गाडी?
गाडी इथून येऊ लागली, त्यानं डायरेक्ट दाबली गाडी माझ्या गाडी ते.
हा, ह्याने ही गाडी कुठून कुठून झालं?
हा,
काय नाव तुझं?
शेती इकडून टर्न मारायला ती गाडी आणि अचानक गाडी घातली म्हणजे टर्न इंडिकेटर सगळं
टर्न मारलाच नाही, सरळ मध्ये येऊ लागलो मी.
काय नाव तुमचं?
आनंद तायनाक.
इंडिकेटर चालू सगळं टर्न मारताना मी तुम्ही घातली गाडी.
कुठले? लातूरचे?
अं, पाथरी.
लातूरचे. चूक कुणाची आहे?
हे काय कोणाची?
कॅमेऱ्यामध्ये बघा, चुकून टर्न मारताना गाडी अचानक सरळ घातलं कसं करावं?
ह्यांनी घातलं का?
तिथं का मी औषध बघा.
मग तुम्ही तुम्ही औशाकून येत होतात का?
हम्म औषध
नाही नाही, मी इथं उभा होतो तिथं, सरळ येऊ लागलो इकडं.
इकडं?
हा, त्यानं डायरेक्ट मारली गाडी इकडं.
डायरेक्ट कसं मला बघत बघत त्याने मारले मी लेफ्ट साईडला.
तू कुठं लातूरमधून निघालात का?
डायरेक्ट मारली मग तू या
इकडून चालतो मी औषध मार्ग, इकडून मध्ये चालतो मी.
तू का तोंडा
कुठं?
बारा नंबर चालतो.
गिंडाला घातलीस का गाडी तो?
बारा नंबरला औशाकडून बारा नंबरला जात होत.
तुझ्या तोंडाला गाडी घातलीस का तो? मागून गाडी घातलीस का? तोंडाला गाडी घातलीस का?
नाही, बरोबर आहे. आता त्याने तिकडे जातात, गाडी तुमची तिकडेच असेल ना उभा?
हा.
हा, मग बरोबर आहे. मग त्याची काय तुमची ह्याची काय चूकच नाही ना. गाडी उभा टाकून होती का?
कुठली गाडी जाईल म्हणून थांबलो होतो.
काय झालं? कशानं झालं?
का माहित आता.
गाडी तुमची नाही काही?
नाही, आपली नाही. तू साईडला घे.
जाऊ द्या, कुठलं चौक जाम होते ना, चौक जाम होते ना. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. चल बेटा पुढे घे. पूर्ण सर्व्हिस रोड जाम करून आज होतं. किती बी चलन द्या तुम्हाला.